अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन व के जे सोमय्या महाविद्यालय कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित अहिल्यानगर बेसबॉल प्रीमियर लीग पर्व पहिले आयोजन शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर व रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केबीपी विद्यालय येथे करण्यात आले होते. बेसबॉल लीग या स्पर्धेमध्ये आठ संघ मालकांच्या आठ संघाने भाग घेतला आहे. त्यामध्ये श्रीमंत पावन गणेश मंदिर संघ मालक सागरभाऊ ढोणे, शिवसाई आदर्श संघ मालक जगदीश भाऊ लकारे, चंद्रयोग संघ मालक पंकज नाईकवाडे, स्ट्राईक झोन संघ मालक शमित माळी, ब्राईट मांडी ग्लोबल स्कूल संघ मालक सुजित रोहमारे, आक्रमक संघ मालक बबलू केकान, फूड हब संघ मालक गौरव जेजूरकर, निधी कन्स्ट्रक्शन संघ मालक गणेशराव गाडेकर हे सहभागी झाले होते. या स्पर्धेचे संयोजन श्री अरुण चंद्रे, अध्यक्ष अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन, श्री मकरंद कोराळकर, सचिव अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशन, डॉक्टर प्राचार्य सुनील कुटे, क्रीडा संचालक के जे सोमय्या महाविद्यालय यांनी केले. या स्पर्धेत जिल्ह्यातून एकशे दहा खेळाडू सहभागी झाले. अंतिम सामना आक्रमक विरुद्ध चंद्रयोग या संघामध्ये झाला. या सामन्यामध्ये चंद्रयोग या संघाने चार दोन अशा धावांच्या फरकाने अंतिम सामना जिंकला. या स्पर्धेचे उद्घाटन गट शिक्षण अधिकारी श्रीमती शबाना शेख यांनी केले, तर बक्षीस वितरण संजीवनी उद्योग समूहाचे पराग संधान यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी पराग संधान म्हणाले की क्रिकेट या लोकप्रिय खेळाच्या बरोबरीने बेसबॉल या खेळाची प्रीमियर लीग बहुधा महाराष्ट्रात पहिल्यांदाच आणि कोपरगावात आयोजित होत आहे. याबाबत संयोजकांची त्यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक असोसिएशनचे सचिव मकरंद कोराळकर यांनी तर आभार असोसिएशनचे अध्यक्ष अरुण चंद्रे यांनी मानले. कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक रोहमारे, सचिव ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, सदस्य संदीप रोहमारे, प्राचार्य डॉक्टर विजय ठाणगे, माजी नगरसेवक सत्यन मुंदडा, केबीपी विद्यालयाचे प्राचार्य शहाजी सातव, महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनचे सचिव राजेंद्र इखणकर, दीपेश सोळंके, अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष सुधीर चपळगावकर, छत्रपती पुरस्कार विजेते अक्षय आव्हाड, विरूपाक्ष रेड्डी, कल्पेश भागवत आदींनी विजयी संघाचे अभिनंदन केले आहे. या स्पर्धेचे युट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण केले होते. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रशिक्षक डॉक्टर प्राचार्य सुनील कुटे आणि कोपरगावातील आजी माजी बेसबॉल खेळाडूंनी अथक परिश्रम घेतले आहे.
Maharashtra baseball association, Ahilyanagar baseball association आणि के जे सोमय्या महाविद्यालय आयोजित महा महाराष्ट्रातली पहिली प्रीमियर लीग आणि ती पण कोपरगावसारख्या आपल्या शहरात होती, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. याकरिता कोराळकर सर असतील, चंद्रे सर असतील, ह्या सगळ्याच यांनी भरपूर परिश्रम घेतले आणि एक आनंद वाटला की आपल्यासारख्या शहरात पण का असे काही प्रोग्राम होऊ शकतात का. आत्तापर्यंत आपण कबड्डी असेल, क्रिकेट असेल याच्याच मॅचेस पाहिल्या आणि हे करत असताना दीपेश सर ज्यांनी ह्या खेळाला मोठा राजाश्रय दिला आणि त्यांची खूप मोठी तळमळ आहे का आपले विद्यार्थीसुद्धा बाहेर गेले पाहिजे, त्याकरिता त्यांनी अकरा, बारा, तेरा, चौदा या तारखेंना संजीवनी अकॅडमी येथे बाहेरचे प्रशिक्षण आणून प्रशिक्षक आणूनही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि प्रशिक्षण ठेवलं आहे. त्याच्यातून दोन, एक महिलांची आणि एक मुलांची टीम ते सिलेक्ट करून त्यांना अमेरिकेसारख्या ग्लोबल याच्यात नेऊन ते त्यांना प्रशिक्षण देणार आहे. तसेच जे प्रशिक्षण अटेंड करणार आहेत त्याच्यातून पण काही जणांना सिलेक्ट करून त्यांना पण मानधन असेल, किट असतील, अशा सुविधा प्रोव्हाइड करून जास्तीत जास्त बेसबॉलला जे अजून मोटिवेशन मिळेल या पद्धतीने ते काम करत आहे. त्याच पद्धतीने ज्या कोपरगाव येथील संघ मालकांनी हे संघ विकत घेतले आणि त्याला एक सर्व प्रकारे मदत केली त्या सर्व संघ मालकांचे तसेच ह्या स स्पर्धा विश विशेष करून सगळ्या यशस्वी होण्याकरता कोपरगाव बेसबॉल असोसिएशन जे आहे त्यांचे सर्वांचे मी सह अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा ही प्रीमियर लीग आम्हाला आयोजित करायची होती तर प्रथमतः आम्ही जे चंद्र सर होतं आणि आमचे कोराळकर सर होते त्यांच्याकडे गेलो, सर ही प्रीमियर लीग नक्की यशस्वी होईल का, कारण की क्रिकेटमध्ये ही प्रीमियर लीग यशस्वी झालेलं आहे पण बेसबॉलमध्ये होईल का नाही हे आम्हाला थोडी शा शंका होती. पण सर म्हटले काही हो, ही स्पर्धा आपण कंडक्ट करूया आणि ती नक्कीच यशस्वी होईल, कारण की खेळाडू खूप चांगले आहे अहिल्यानगरमधले. मग ते म्हणते पहिल्यांदा आपण अहिल्यानगरमधले खेळाडू शॉर्टलिस्टेड करूया आणि आम्ही ते शॉर्टलिस्टेड करायला सुरुवात केली. मग खेळाडू आम्हाला येतील का नाही याच्यातही शंका होती, पण खूप साऱ्या खेळाडूंनी जवळजवळ नव्वद खेळाडूंनी त्यासाठी रजिस्ट्रेशन केलं. मग पहिल्यांदा आम्ही सहा संघ निवडले होते, पण खेळाडूंना आम्हाला कुठेतरी वाव द्यायचा होता म्हणून म्हटलो का कमी छोटा संघ करून जास्तीत जास्त खेळाडूंना संधी द्यावी म्हणून आम्ही अजून दोन संघ वाढवले, आठ संघ केले आणि अठ्ठ्याऐंशी खेळाडू हे त्या आठ संघांमध्ये डिवाईड केले. आणि मग त्यांना आल्यानंतर एक स्पर्धा एकच सामना खेळला आणि ते लगेच बाहेर पडले असते तर ते योग्य ठरणार होतं. मग लीगची कन्सेप्ट आमच्या डोक्यामध्ये आली. मग लीगच्या स्पर्धाही जास्त घेणं आम्हाला योग्य नव्हतं, मग दोन लीग स्पर्धा देऊ जेणेकरून त्यांना अजून चांगला खेळ करता येईल आणि मग ते केलं. आणि मग आम्ही चारचा पूल केला, दोन लीग मॅच त्या संघांना मिळतील. मग त्यातनं चार टीम्स आम्ही वरती काढला, जे I P L फॉर्मॅटने आम्ही त्यांच्यामध्ये त्या स्पर्धा खेळवल्या आणि त्यातनं तो विनर का घोषित केला. मग त्यातनं खूप सारे असंख्य प्राइजेस आम्ही दिले, म्हणजे मोस्ट व्हॉल्युएबल प्लेअर असेल, एम व्ही पी असेल, बेस्ट हिटर असेल, बेस्ट कॅचर असेल, एक अपकमिंग प्लेयर्स असेल, आम्ही खूप सारे असे जे ट्रॉफीज जे नवीन खेळाडू आहे यांना ते त्या ठिकाणी दिले. यामध्ये खूप सारे असंख्य एक्सपिरियन्स खेळाडू होते, म्हणजे अक्षय आव्हाड, कन्हैया गंगुले हे असंख्य खेळाडू हे त्यांच्या रोलमध्ये खूप चांगले स्ट्रॉंग दावेदार होते. पण त्यांना त्यांच्या त्या स्ट्रॉंग पोझिशनवरती न खेळतात त्यांना त्यांची म्हणजे अक्षय आव्हाड हा इंडियाचा पिचर होता, मग त्याला पिचिंग न करता नवीन पिचर आपण तयार करायचं यासाठी आम्ही त्याला वेगळ्या पोझिशनवरती खेळून नवीन पिचर किंवा कन्हैया गंगुले हा कॅचर असेल तर याला कॅचिंग न करता त्याला नवीन पोझिशनवर खेळून नवीन कॅचर त्या ठिकाणी आम्हाला तयार करायचं आणि कुठेतरी ते या ठिकाणी ते घडलेलं आहे. मग त्याचं सगळं श्रेय आमच्या आजी माजी बेसबॉल खेळाडूंना जाणार की याच्यामध्ये त्यांनी ते कन्सेप्ट आणली का आपण ही नवीन कन्सेप्ट राबवूया जेणेकरून नवीन खेळाडू तयार होतील. कारण की राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आमचा अहिल्यानगरचा संघ कंटिन्युअसली चार वेळेस हा विजेता ठरलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी संघ येत असतात. मग आता जर उद्या जर आई अक्षय आव्हाड जर नसेल तर त्या ठिकाणी नवीन पिचर कोण असेल, कन्हैया नसेल तर नवीन कॅचर कोण असेल, तर आम्हाला त्याचं उत्तर ह्या स्पर्धेमधनं मिळालेलं आहे. मी आणि त्यासाठी आम्हाला जे मोलाचे सहकार्य लागले, जे परागजी संधान साहेब असेल संजीवनी उद्योग समूहाचे, तसेच कोळपेवाडी उद्योग समूहाकडनं आम्हाला खूप सारे सहकार्य लाभले, त्याच्यामुळेच ही स्पर्धा आम्ही यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडू शकलो. आणि जे आमचे असंख्य खेळाडू ज्यांनी या स्पर्धेत सहभागी घेतला आणि त्यांच्यामुळे ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. अशाच अजूनही खूप साऱ्या स्पर्धा आम्हाला घ्यायच्या आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभणार आहे. धन्यवाद.
Maharashtra baseball association, Ahilyanagar baseball association आणि के जे सोमय्या महाविद्यालयांच्या विद्यमाने या ठिकाणी ज्या लीगच्या मॅचेस झाल्या बेसबॉलच्या, ते या अहिल्यानगर बेसबॉलचे एक अध्यक्ष या नात्यानं आदरणीय मकरंदजी असेल किंवा आमचे कुटे सर असतील, रेड्डी सर असतील, या सर्वांनीच मोलाचं असं सहकार्य करून ह्या स्पर्धा खऱ्या अर्थाने आयोजित केल्या. या स्पर्धा आयोजित करत असताना या अहिल्यानगरच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातला पहिला प्रयोग आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आणि कोपरगावसारख्या ठिकाणी त्या पहिल्या लीग या ठिकाणी आपण घेतल्या. त्या घेत असताना आठ संघ आपण स्थापन केले. त्या आठ संघाला आठ मालक लाभले स्पॉन्सर्ड. आणि खऱ्या अर्थानं अशा कोपरगावसारख्या ठिकाणी बेसबॉलसारख्या खेळाला स्पॉन्सर मिळणं, कोपरगाव तशा अर्थाने हे व्हॉलीबॉलचं माहेरघर म्हणून संबोधलं जातं, परंतु अहिल्यानगर बेसबॉल असोसिएशनने अक्षय आव्हाडच्या रूपानं पहिला शिवछत्रपती पुर विजेता खेळाडू या महाराष्ट्राला दिला. आणि यानंतर याही वर्षी अजून दोन खेळाडू आपले त्याच स्टेजसाठी पात्र ठरलेले आहेत. अशा पद्धतीने या बेसबॉलचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम मकरंदजी, आमची सर्व टीम, कल्पेश भागवत असेल, रवी काळन असेल, कुटे सर, रेड्डी सर या सर्वांनी केलं. आणि वेळोवेळी या असोसिएशनला आदरणीय परागजी संधान असतील, आदरणीय आमदार आशुतोषदादा काळे असतील, विवेक कोल्हे असतील, अमित कोल्हे असतील, या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे हा प्रचार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने आम्ही करू शकलो. आणि भारतात जी पहिली नॅशनल झाली होती एक सात आठ वर्षापूर्वी, ती पहिली नॅशनल घेताना आम्हाला तत्कालीन आमदार अशोक काळे यांचं देखील मदत त्या ठिकाणी झाली होती. जंगली महाराला ती नॅशनल आम्ही घेतली आणि खऱ्या अर्थानं याचा प्रसार व्हायला तिथून सुरुवात झाली आणि आम्हाला प्रशिक्षक चांगले मिळाले आणि खेळाडू झोकून देऊन या खेळासाठी सर्व तन्मन धनाने खेळाडू सहभागी झाले. आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातून सर्व खेळाडू आलेले आहेत आणि हे आठ संघ होते. पुढच्या वेळी कमीत कमी अठरा संघ असावेत अशी एक अपेक्षा, एक मनोदय मकरंदजी कोराळकरांनी एक बोलून दाखवलेला आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहणार आहे. आत्ताच परागजी संधान यांनी सांगितल्याप्रमाणे संजीवनी अकॅडमीवरती एक इंटरनॅशनल प्रशिक्षण होणार आहे. त्यासाठी अमेरिकेचे कोचेस आलेले आहेत आणि त्यातून खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण मिळणार आहे, चांगला फायदा त्याचा होणार आहे आणि आमचे दीपक सोळंकी यांचं मदत त्या कामी आम्हाला होणार आहे. आणि हे सर्व खेळाडू कोचेस या ठिकाणी सहभागी झालेत. त्या सर्वांचे मी अहिल्यानगर असोसिएशनच्या वतीनं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. यापुढे त्यांनी असं सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हा शेवटचा अतिशय गोड कार्यक्रम, ज्या हेतूने आपण या ठिकाणी प्रीमियर लीगच्या स्पर्धा घेतल्या, एक महाराष्ट्रातला आगळा वेगळा प्रयोग. आणि मला आता दीपेशजींनी सांगितलं की हा प्रयोग नुसता महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये बेसबॉलची प्रीमियर लीग झालेलीच नाही आहे आणि ती आज आपण या ठिकाणी यशस्वी केली. या बेसबॉल प्रीमियर लीगच्या समारोपप्रसंगी आमचे मित्र आणि आम्हाला बेसबॉलसाठी नेहमी मदत करणारे माननीय परागजी संधान साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी आम्ही बेसबॉल संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तसंच या स्पर्धेसाठी ज्यांनी संघ विकत घेतले, त्याला आपण पेंटॉर काहीतरी मेंटॉर शब्द आहे काहीतरी, तर त्यांचं देखील मी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. एक वेगळा अशा प्रकारचा प्रयोग कुठे सरांच्या संकल्पनेमध्ये होता आणि त्याला चालना आमचे अध्यक्ष अरुण चंद्रे सर आणि आमचे सर्व सहकारी मित्र यांनी दिली. आणि बोलता बोलता आज या ठिकाणी आपण बेसबॉलचे सर्व जिल्ह्यातले खेळाडू एकत्र केले आणि एकत्र करून त्याच्यातून एक ऑप्शन ठेवला आणि ते सगळे मिक्स करून त्याचे आठ संघ त्या ठिकाणी तयार केले आपण. आणि त्या आठ संघाचा हा या ठिकाणी शेड्यूल तयार करून या दोन दिवसामध्ये आपण या स्पर्धा या ठिकाणी यशस्वी केलेल्या आहे. हा एक वेगळा प्रयोग पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज इथून पुढे खेळवला जाईल, कारण स्वतः आमच्या बेसबॉल संघटनेचे निरीक्षक माननीय दीपेशजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्याचं दोन दिवस पूर्ण निरीक्षण केलेलं आहे, कशा पद्धतीने याचा हा इव्हेंट या ठिकाणी झालेला आहे आणि अशा पद्धतीने भविष्यात अशा प्रकारचे प्रीमियर लीग आता महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतात होतील. पण त्याचा आपण एक पहिला प्रयोग म्हणून आपलं नाव त्या ठिकाणी घेतलं जाईल, याबद्दल मला खूप आनंद होतो. जास्त आता मी फारसं बोलणार नाही. एक फक्त आव्हान सर्व खेळाडूंना करणार या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सिनियरचे जे खेळाडू आहेत आपले आणि या ठिकाणी बसलेले खेळाडू, की तुमच्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व खेळाडूंसाठी एक चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. अकरा बारा तेरा चौदा या दिवसामध्ये सेव्हन्टीन प्लस या खेळाडूंसाठी इंटरनॅशनल कोचिंग कॅम्प आहे आणि त्याची लिंक काल ग्रुपवर टाकलेली आहे. माझी सर्वांना या ठिकाणी विनंती राहील खेळाडूंना, सर्व खेळाडूंना, की या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा, कारण यामध्ये इंटरनॅशनल कोचिंग कॅम्पमध्ये जे अमेरिकेतून कोच येणार आहेत त्यांचं तर प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे, प्लस त्याच्यामध्ये ते स्वतः मुलं आणि मुलींचा एक संघ तयार करणार आहे बेस्ट, आणि तो संघ त्यांना अमेरिकेमध्ये एक ज्या लीग मॅचेस होतात तिथं त्यांना खेळायला घेऊन जायचं आहे. ही एक फार मोठी संधी या ठिकाणी मिळालेली आहे. तसंच या मध्ये जे प्रशिक्षक म्हणून जे राहतील त्यांचं देखील त्या ठिकाणी त्यांचं काहीतरी एक विशिष्ट योगदान आहे, त्यांना पगारी त्या कोचिंग कॅम्पमध्ये निवडलं जाणार आहे. तर त्या सर्व कॅम्पसाठी जे कोणी खेळाडू आहे सर्वांनी याचा निश्चित त्या ठिकाणी फायदा करून घ्यावा आणि आपली नोंदणी त्याच्यामध्ये लवकरात लवकर करावी अशी या ठिकाणी आपल्या आयोजकाच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.